तुम्ही सुरमई तर खाल्ली असाल, पण सुरमईची बिर्याणी कधी खाल्ली आहे का? आणि त्याचसोबत अस्सल मालवणी चवी चाखायला आता तुम्हाला मालवणलाच जायची गरज नाहीये, कारण हे सर्व मिळणार आहे आपल्या चिंचपोकळी इथल्या मायेच्या जेवणाचं ठिकाण malavani klub इथे, जिथल्या प्रत्येक भिंतीवरती आपल्या मालवणची शान तर आहेतच, पण मसाल्यात मालवणी चवीचा आस्वाद. आम्ही सुरुवात केली ती गरमागरम टम्म फुगलेल्या आणि झणझणीत कोंबडी वड्यांपासून, सोबत अगदी ताजी आणि मालवणी चवीची तवा फ्राय pomfret thali आणि नवीनच मेन्यूमध्ये surmai biryani सुद्धा ॲड केली आहे, जी मासेप्रेमींसाठी एक उत्तम ट्रीट आहे. एवढं सगळं खाल्ल्यानंतर तुमच्या सोलला आणखी थंड करण्यासाठी solkadhi आणि मोहितो सुद्धा आहे. आता इतकं सर्व बघून तोंडाला तर पाणी सुटलं असेलच, तर लवकर भेट द्या. ॲड्रेस आणि डिटेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि आणखी नवीन व्हिडिओसाठी आहार विहारला फॉलो करायला विसरू नका.